वीरशैव म्हणणार, लिंगायत संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार, लिंगायत संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो, हिंदू म्हणून जगणार, हिंदू म्हणून.
मी उपजिल्हाधिकारी साहेब प्रवीण मेकसेटे साहेब यांना विनंती करतो की आपण वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज वसमत यांचं स्वागत करावं.
हा, त्याचे कर्नाटक घ्या, पुढचं नाव घ्या.
यानंतर आदरणीय गुरुवर्य गुरुपादेश्वर महाराज गिरगावकर यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतोय आपल्या नांदेड जिल्ह्याचे शल्य चिकित्सक डॉक्टर निळकंठराव भोसीकर साहेब यांना.
झालं ना? हे सातवं घेऊ नका आता, हे माझंच आहे, मी माझं नंतर
बर.
माझं नंतर घेतो, झालं सगळे झाले आता 8.
गुरुवर्य आदरणीय दिगंबर शिवाचार्य महाराज वसमतकर आपणास विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
श्री गुरुभ्यो नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. वीरशैव लिंगायत धर्माचे संस्थापक जगद्गुरु पंचाचार्य यांना सर्वप्रथम नतमस्तक होऊन वीरशैव धर्मातील क्रांतिकारक पुरुष श्री जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर, महाराष्ट्रामध्ये ज्या संतांनी वीरशैव धर्म जिवंत ठेवला असे संत शिरोमणी मन्मथ माऊली तथा शिवसंत लक्ष्मण महाराज, व्यासपीठावर उपस्थित सर्व शिवाचार्यगण, या देवसंत आचार्य परंपरेला अनंत कोटी साष्टांग प्रणिपात करून आज दिवस सोनियाचा झाला उदय भाग्याचा. आज तुमच्या आमच्या सर्वांच्या करता सुवर्ण दिन आहे, कारण धर्म आणि समाज उत्तुंग क्षेत्रावर जाण्यासाठी राजकीय बाजू बळकट असावी लागते. धर्म आणि राजनीती एका नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि मला वाटते धर्माची बाजू आपली बळकट आहे, राजनीतीची बाजू थोडी कमकुवत होती, पण आज या दोन सत्कार मूर्तीमुळं ती बाजू आपली मजबूत होण्याच्या दिशेनं जात आहे. हा आपल्यासाठी आदर्शाचा, प्रेरणेचा विषय आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी Veershaiva lingayat Samaj नांदेड यांच्या वतीने खासदार डॉक्टर अजित माधवराव गोपछडे, राज्यसभा सदस्य तथा खासदार डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे, लोकसभा सदस्य लातूर नांदेड, हे आपल्यासाठी आदर्शाची गोष्ट आहे. एका ठिकाणी असं सांगितलेलं आहे, दिवसाला प्रकाश देण्यासाठी सूर्य पाहिजे आणि रात्रीला प्रकाश देण्यासाठी चंद्र पाहिजे. मला वाटतंय वीरशैव समाजासाठी चंद्र आणि सूर्य आपल्याला या ठिकाणी भेटलेले आहेत, त्याचा आपल्याला सार्थ अभिमान पाहिजे. वीरशैव धर्मामध्ये असं सांगितलेलं आहे, विरोधरहितम शैवम वीरशैवम. हा धर्म कुठल्याही धर्माचा विरोध करत नाही आणि स्वतः स्वाभिमानानं जगतो, म्हणून या धर्माचं नाव अखंड विश्वामध्ये नांदलेलं आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारते तदा तदा अवतारोयम गणेशस्य महितले. पूर्वीच्या काळामध्ये धर्मसत्ता आणि राज्यसत्ता यामध्ये असं सांगितलं जायचं की धर्मसत्तेतल्या लोकांनी राज्यसत्तेकडे पाहू नये. पण मला सांगायला आनंद वाटतो, राजनीती या शब्दामध्ये नीती शब्द धर्मातला आहे बरं का, त्याच्यामुळं धर्माशिवाय राजकारण होऊच शकत नाही. आणि म्हणून असं सांगितलं गेलेलं आहे, धर्मेन हीन पशुभिः समानः धर्म एव हतो हंती धर्मो रक्षिती रक्षितः. आज आनंद वाटतोय की आपली राजकीय बाजू बळकट होत चाललेली आहे, पण या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटतोय की आपण सर्वांनी आपला धर्म सांभाळला पाहिजे. आत्ताच विरूपाक्ष शिवाचार्यांनी सांगितलं, राजनीती करत असताना आपला व्यक्ती आपण शोधला पाहिजे. जेवायला कितीही सुंदर असलं तर उपयोग नाही, त्या ठिकाणी वाड्या आपला असावा लागतो, तर ताटामध्ये सर्व पदार्थ येऊ शकतात. त्याच पद्धतीनं राजनीतीमध्ये, धर्मनीतीमध्ये, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जर आपल्या समाजातल्या सर्व व्यक्ती असतील तर त्यामध्ये आपल्या धर्माचं नैपुण्य दिसून येतं. आणि एक सिंहासन मजबूत करण्यासाठी त्याला चार बाजू असणे अत्यंत महत्वाचं आहे.
खुर्चीला चार बाजू असतात. एक बाजू म्हणजे धर्माची आहे, दुसरी बाजू म्हणजे राजनीतीची आहे, तिसरी बाजू म्हणजे संस्काराची आहे आणि हे सर्व करण्यासाठी चौथी बाजू म्हणजे अर्थ. चाणक्य नीतिकार सांगतात की धर्मस्य मूलम अर्थः. धर्म करायचा असेल, राजनीती करायची असेल, संसार करायचा असेल अथवा कुठली नीतिमूल्य प्राप्त करायची असेल तर अर्थाशिवाय उपयोग नाही. आणि म्हणून अर्थकरण मजबूत करण्यासाठी राजकीय क्षेत्रामध्ये आपला व्यक्ती जाणं महत्वाचं आहे. आणि म्हणून सर्व समाजांनी, समाजामध्ये अनेक संघटना आहेत, विविध संघटना आहेत, परस्परामधील मतभेद सोडून आज या ठिकाणी सर्वजण आलेले आहेत. हा धर्मासाठी आणि समाजासाठी हा खूप मोठा आदर्श आहे आणि हा आदर्श घेऊन आपण येणाऱ्या काळामध्ये खासदार गोपछडे साहेबांनी एक मोहीम काढलेली आहे. लातूर अहमदपूर भक्तिस्थळापासून त्याची सुरुवात झालेली आहे. राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य गुरुमाऊली महात्मा बसवेश्वर 12व्या शतमानामध्ये होऊन गेले. 16व्या शतमानामध्ये मन्मथ माऊली लक्ष्मणादी संत होऊन गेले. आणि या कलियुगामध्ये वीरशैव समाजाला दिशा देण्याचं सर्वात महत्वाचं काम कुणी केलं असेल तर ते राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य गुरुमाऊली यांनी केलेलं आहे. आणि म्हणून असं म्हणतात, आकाशामध्ये सूर्य जन्माला आला नसता तर आकाशाचा रंग तुम्हा आम्हाला कळाला नसता आणि वीरशैव धर्मामध्ये सिद्धांत शिखामणी ग्रंथ जन्माला आला नसता तर तुम्हा आम्हाला आपला धर्म कळाला नसता, धर्म कळाला नसता. ज्या पद्धतीनं आपण राजकीय काम करत आहात त्याच पद्धतीनं नांदेडमध्ये अखंड महाराष्ट्रातील शिवाचार्यांनी मिळून ज्या पद्धतीनं आता श्रावण मासामध्ये नांदेडकर परिवारांनी शिवकथा ठेवली होती, गेल्या अधिक मासामध्ये अखंड शिवनाम यज्ञ ठेवला होता, त्याही कार्यक्रमाला भरपूर प्रतिसाद मिळाला होता. नांदेडमध्ये सहकार्य करणारी लोक खूप आहेत, पण संघटन थोडंसं कमी पडतंय. आणि कलियुगामध्ये एक म्हण आहे, संगे शक्ती कलियुगे. संघटनामध्ये खूप मोठी ताकद आहे आणि ते संघटन व्हावं अशी अपेक्षा मी भगवान शिवप्रभूंच्या चरणी इच्छितो. आणि या ठिकाणी सर्वात महत्वाचं, प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी बसलेले आहेत, यांना विनंती म्हणू की आदेश म्हणू आता मला कळेना, पण हा आपल्या धर्माचा आधारस्तंभ आहे. फक्त त्यांना आमची एक विनंती राहील, आपल्या समाजातला कुठलाही व्यक्ती आपल्याजवळ काम घेऊन आला तर ते निश्चित तो आपल्या समाजाचा आहे, आपला आहे, म्हणून ते प्रामाणिकपणे आपण करावं अशी अपेक्षा करतो. आणि या कार्यक्रमाचे आमचे अध्यक्ष हुरणे साहेब, हा जिथं कमी तिथं हुरणे असं या नांदेडमधलं गणित आहे. आणि म्हणून हा मंगल कार्यालय ज्यांनी या कार्यक्रमासाठी दिलं असे सुमितजी मोरगे यांचं सुद्धा अभिनंदन आहे, त्यांचं स्वागत आहे. उपस्थित सर्व समाजाचं स्वागत, अभिनंदन. विविध पक्षातील लोक या ठिकाणी बसलेले आहेत, सर्वांचं अभिनंदन आहे. त्याचबरोबर पत्रकार, सर्वात महत्त्वाचे पत्रकार असतात आणि छायाचित्रकार असतात. हा माणूस कुठंही हसो पण फोटो काढताना मात्र तोंडावर हास्य ठेवतो. मला वाटते धर्मग्रंथ वाचल्यानंतर ना माणसाच्या मनाला हसू येतं आणि फोटोकारांना पाहिल्यानंतर ना माणसाच्या चेहऱ्यावर हसू येतं. अशा पद्धतीचं काम आपण सर्वजण करत आहात. आपण वेळातला वेळ काढून या ठिकाणी आलात. एक गोष्ट लक्षात ठेवा, महात्मा बसवेश्वरांनी सांगितलेलं आहे, कायकवे कैलासा, वर्क is worship. हा वेळेला महत्व आहे. त्याचबरोबर त्या वेळेमध्ये आपण योग्य व्यक्ती निवडलात दोन्ही खासदारांना, म्हणून मला आज एकीकडं मनामध्ये इतका आनंद होत आहे की व्यासपीठावर एवढे शिवाचार्य आहेत, एवढे शिवाचार्य येतील की नाही येतील, मला बऱ्याच जणांचे फोन आले, पण सर्व शिवाचार्यांनी स्वयंप्रेरणेतून या ठिकाणी येऊन खासदारांना, समाजाला आशीर्वाद दिला, उपस्थिती दाखवली, त्याबद्दल सर्व शिवाचार्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. नांदेड जिल्हा वीरशैव लिंगायत समाजाच्या तर्फे आणि माझ्या दोन शब्दांना याच ठिकाणी विराम देतो. ओम शांती शांती शांती.
वीरशैव म्हणणार. लिंगायत संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार. लिंगायत संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो, हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्म.